नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 1 डिसेंबर 2024. सध्या महाराष्ट्रात कापसाला काय दर मिळत आहे, पाहूयात लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे 45 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7200 रुपये, जास्तीचा दर मिळाला 7300 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7250 रुपये. पुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक आलेली आहे 2500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7050 रुपये, जास्तीचा दर मिळाला 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये. पुढील बाजार समिती आहे किनवट. आवक आलेली आहे 90 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, जास्तीचा दर मिळाला 7150 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7080 रुपये. पुढील बाजार समिती आहे राळेगाव. आवक आलेली आहे 2000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, जास्तीचा दर मिळाला 7521 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7200 रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे भद्रावती. आवक आलेली आहे 367 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7200 रुपये, जास्तीचा दर मिळाला 7250 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7225 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.